मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत तातडीचा विषय आपणापुढे मांडत आहे. इतिहास फक्त राजे रजवाड्यांचा नसतो, तो लढणाऱ्या आणि संघर्ष करणाऱ्या बहुजनांचाही असतो. हे विचार आहेत प्राध्यापक मा.म. देशमुख. आज आपण एका महान इतिहास अभ्यासक, लेखक आणि सामाजिक विचारवंताला अंतिम श्रद्धांजली या व्हिडिओच्या माध्यमातून अर्पण करत आहोत. प्राध्यापक मा.म. देशमुख यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून इतिहासाचा खरा अर्थ समजावला आणि बहुजन समाजाच्या हक्कांसाठी झुंजार लढा दिला. मित्रांनो, आज दिनांक 19 मार्च 2025 सकाळी हा दिवस केवळ त्यांच्या कुटुंबासाठीच नव्हे, तर संपूर्ण बहुजन समाजासाठी अत्यंत दुःखद असा आहे. त्यांच्या जाण्याने एक इतिहास पुरुष हरवलेला आहे, पण त्यांच्या विचारांचा प्रकाश हा नेहमीच आपल्यामध्ये कायम राहील. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे असे ते म्हणायचे आणि त्या ज्ञानाच्या प्रकाशात त्यांनी इतिहासाचे नवनवीन पैलू उजळवले. चला, या महान व्यक्तिमत्वाच्या जीवन प्रवासाचा आज आपण आढावा घेऊया, त्यांच्या विचारांची ताकद जाणून घेऊया आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा समजून घेऊया. प्राध्यापक मा.म. देशमुख, इतिहासाचार्य आणि बहुजन मनाची झुंजार लेखणी यांना श्रद्धांजली. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया प्राध्यापक मा.म. देशमुख यांच्याबद्दल संपूर्ण माहिती. प्राध्यापक मा.म. देशमुख इतिहासाचार्य यांचे दिनांक 19 मार्च 2025 रोजी नुकतेच निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने इतिहास संशोधन, सामाजिक जागृती आणि बहुजन साहित्य क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचे संपूर्ण नाव प्राध्यापक मा.म. देशमुख, MA इतिहास अशा प्रकारची माहिती असून ते इतिहासाचे गाढे अभ्यासक, प्राध्यापक आणि बहुजन समाजाच्या हक्कांसाठी लढणारे एक निर्भीड लेखक होते. त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा ठसा इतिहासाच्या पानांवर कायमस्वरूपी कोरला गेलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या जीवन परिचय, ग्रंथसंपदा, ठळक विचार, पुरस्कार, सन्मान, कोर्टातील त्यांचे लढे आणि सामाजिक योगदानाचा विस्तृत आढावा घेऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करीत आहोत. मित्रांनो, सुरुवात करूया जीवन परिचय. प्राध्यापक मा.म. देशमुख यांचा जन्म 9 जुलै 1936 रोजी इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे प्रारंभिक शिक्षण गावातच झाले, परंतु त्यांच्या जिज्ञासू वृत्तीने आणि अभ्यासू स्वभावाने त्यांना इतिहास विषयात उच्च शिक्षण घेण्यास प्रवृत्त केले. त्यांनी इतिहासात MA ही पदवी संपादन केली आणि पुढे इतिहासाचे प्राध्यापक म्हणून आपली कारकीर्द सुरू केली. त्यांनी धनवटे नॅशनल कॉलेज, नागपूर येथे प्राध्यापक म्हणून दीर्घकाळ सेवा बजावली. त्यांचे संपर्काचे ठिकाण कोतवाल नगर, रिंग रोड, नागपूर 580023 असे होते. त्यांचे कुटुंब आणि सामाजिक कार्य यांच्याशी त्यांचे अतूट नाते होतेच. त्यांचे निधन आजच्या तारखेत 19 मार्च 2025 रोजी सकाळी झालेले आहे, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबियांसह संपूर्ण सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रावर शोककळा पसरलेली आहे. यांनी कोणती ग्रंथसंपदा आपल्यासाठी ठेवलेली आहे? तर प्राध्यापक मा.म. देशमुख यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून इतिहास, सामाजिक जागृती आणि बहुजन चळवळीला एक नवीन दिशा दिली. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांची यादी पाहिल्यास त्यांच्या विचारांची आणि संशोधनाची व्याप्ती लक्षात येते. त्यांनी एकूण 24 पुस्तके लिहिली, ज्यामध्ये इतिहास, सामाजिक सुधारणा आणि बहुजन चळवळीवरील लेखनाचा समावेश आहे. त्यांची काही महत्त्वाची पुस्तके, त्यांची नावं मी तुम्हाला सांगतो, ज्याची लायब्ररी मी बनवलेली आहे, जी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. माझ्या छोट्याशा लायब्ररीत यांची सर्व पुस्तके आणि यांच्या पुस्तकावर आधारित बरेचसे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, जे तुम्ही पाहू शकता. तर पुस्तकांची नावं आहेत शिवशाही, सन्मार्ग, राष्ट्रनिर्माते, लढा, रामदास आणि पेशवाई, मराठा कुणबी दशा आणि दिशा, बहुजन समाज आणि परिवर्तन, समाज प्रबोधन, शिवराज्य, साहित्यिकांची जबाबदारी, शनिवारवाडा बाकी आहे, बौद्ध धम्म आणि शिवधर्म, वंशभाषा श्रेष्ठत्व आणि सत्य, अमेरिका आणि भारतातील शिक्षण, मानवहिताय, अभिनव अभिरूप लोकसभा, मराठ्यांचे दासीपुत्र संपादित ग्रंथ आहे. अभ्यास कसा करावा, जय जिजाऊ शिवस्मारक, अमेरिकेचा इतिहास शोध आणि बोध, प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, युगप्रवर्तक शिवराज इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. याशिवाय 11 भाषणांच्या 12 व्हिडिओ CD आहेत. त्यांच्या लेखनातून इतिहासाचा सखोल अभ्यास, सामाजिक अन्यायाविरुद्धचा लढा आणि बहुजन समाजाच्या उत्थानासाठीचे विचार प्रकर्षाने दिसून येतात. आता पाहूया यांचे ठळक विचार कशा प्रकारचे होते. तर प्राध्यापक मा.म.देशमुख यांचे विचार बहुजन समाजाच्या सक्षमीकरणावर केंद्रित होते. त्यांचा इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा पारंपरिक दृष्टिकोनापेक्षा वेगळाच होता. त्यांनी इतिहासाला केवळ राजे रजवाड्यांच्या कथा न मानता सामान्य माणसाच्या संघर्षाचा आणि त्याच्या योगदानाचा इतिहास मानला. त्यांचे काही ठळक विचार हे आता पाहूया. बहुजन समाजाचे सक्षमीकरण. त्यांनी नेहमीच बहुजन समाजाला शिक्षण, आत्मसन्मान आणि स्वावलंबनाच्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते इतिहास हा केवळ विजेत्यांचा नसतो, तर तो लढणाऱ्या आणि संघर्ष करणाऱ्या बहुजनांचाही असतो. सामाजिक समता. त्यांनी जातीव्यवस्थेविरुद्ध आणि सामाजिक विषमतेला आव्हान देणारं लेखन केलं. त्यांचे मराठा कुणबी दशा आणि दिशा हे पुस्तक मराठा आणि कुणबी समाजाच्या सामाजिक स्थितीवर प्रकाश टाकणार आहे. शिवशाही आणि सामाजिक न्याय. त्यांनी छत्रपती ShivajiMaharaj आंच्या लोकशाहीला सामाजिक न्यायाची कसोटी लावून पाहिली आणि त्यातून सामान्य माणसाला प्रेरणा देण्याचा प्रयत्नसुद्धा केला. बौद्ध धम्म आणि मानवतावाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बौद्ध धम्माच्या विचारांचा त्यांनी प्रचार केला आणि मानवतावादी दृष्टिकोनाला प्राधान्य दिलं. त्यांना कोणत्या प्रकारचे पुरस्कार आणि सन्मान मिळाले ते सुद्धा पाहूया.
व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात.
प्राध्यापक मा.म. देशमुख यांच्या कार्याची दखल अनेक संस्थांनी घेतली आहे आणि त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांच्या साहित्यिक आणि सामाजिक योगदानासाठी त्यांना पुढील पुरस्कार हे मिळालेले आहेत.
या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे.
महाराष्ट्र शासनाचा साहित्य पुरस्कार त्यांच्या शिवशाही या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला.
कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार बहुजन समाजाच्या उत्थानासाठी केलेल्या कार्याबद्दल मिळालेला आहे.
पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.
इतिहास संशोधन पुरस्कार इतिहासाच्या क्षेत्रातील त्यांच्या संशोधनासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. सामाजिक जागृती पुरस्कार सामाजिक सुधारणांसाठी केलेल्या कार्यासाठी हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. याशिवाय अनेक सामाजिक संस्थांनी त्यांचा सत्कार केला आणि त्यांना इतिहासाचार्य म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, याच प्रकारे त्यांच्यावर अनेक प्रकारच्या कोर्ट केसेस चालल्या, ज्याचा त्यांनी निकराने लढा दिलेला आहे. प्राध्यापक मा.म.देशमुख यांनी आपल्या लेखनातून आणि भाषणातून नेहमीच सत्याचा आणि सामाजिक न्यायाचा पुरस्कार केला. त्यामुळे त्यांना अनेकदा विरोधाचा सामना करावा लागला. त्यांच्या काही पुस्तकांमुळे आणि विचारांमुळे त्यांच्यावर कोर्टात खटले दाखल झाले. विशेषतः मराठा कुणबी दशा आणि दिशा या पुस्तकात मराठा समाजाच्या सामाजिक स्थितीवर केलेल्या परखड भाष्यामुळे काही गटांनी त्यांच्यावर टीका केली आणि त्यांच्यावर खटला दाखल केला. मात्र प्राध्यापक देशमुख यांनी कधीही आपल्या विचारांशी तडजोड केली नाही. त्यांनी कोर्टात आपली बाजू मांडली आणि सत्याचा विजय होईल यावर ठाम विश्वास ठेवला. ते जिंकले सुद्धा. याशिवाय त्यांनी बहुजन समाजाच्या हक्कांसाठी अनेक आंदोलने आणि लढे उभारले. मराठा आरक्षणाच्या चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि सामाजिक समतेचा पुरस्कार केला. त्यांनी जातीव्यवस्थेविरुद्ध आणि अस्पृश्यतेविरुद्ध लढा देताना अनेकदा सामाजिक आणि राजकीय दबावांचा सामना केला, पण ते कधीही मागे हटले नाहीत. सामाजिक योगदानात प्राध्यापक मा.म.देशमुख यांचे सामाजिक योगदान अतुलनीय असे आहे. त्यांनी आपल्या लेखनातून आणि प्राध्यापक म्हणून तरुण पिढीला इतिहास, सामाजिक जागरूकता आणि बहुजन चळवळीची प्रेरणा दिली. त्यांनी अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून बहुजन समाजाला शिक्षण आणि स्वावलंबनाच्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बौद्ध धम्माच्या प्रचारासाठीही महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचारसुद्धा केला. तर शेवटी त्यांना श्रद्धांजली. प्राध्यापक मा.म.देशमुख यांचे निधन हे इतिहास संशोधन आणि बहुजन चळवळीतील एक मोठी हानी आहे. त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून सामाजिक जागृतीचा जो दीप लावला तो कायमस्वरूपी तेवत राहील. त्यांचे विचार आणि कार्य पुढील पिढ्यांना प्रेरणा नक्कीच देत राहील. त्यांच्या स्मृतीला आम्ही विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. प्राध्यापक मा.म.देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचे विचार आणि कार्य आम्हाला नेहमीच प्रेरणा देत राहतील. सर्व बहुजन समाजाच्या वतीने या व्हिडिओच्या माध्यमातून मी ही श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांना सुद्धा फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.